GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी पगार महागाई भत्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणती ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, अनेक राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकाऱ्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला जानेवारी पगार महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशा कमेंट्स प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा महाराष्ट्र शासनानं शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अर्थात महागाई भत्त्यासाठी आणखी राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना वाट पाहावी लागणार आहे, कारण जानेवारी पगारासंदर्भातला हा GR निर्गमित झालेला आहे. महागाई भत्त्यासंदर्भातला शासन निर्णय जो आहे तो निर्गमित झालेला नाही. सध्या अनुदान कमी असल्यामुळं राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% जो आहे, पेन्शनधारकांचा DR वाढ जी आहे ती त्या संदर्भातला निर्णय झालेला नाही. तो पुढील महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये निघणार आहे. आणि आज जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तो महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25 अनुदान वितरण करण्यासंदर्भातला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. त्यामुळं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असणारे जे प्राथमिक माध्यमिक शिक्षक आहेत, इतर शिक्षकेतर कर्मचारी आहेत, इतर कर्मचारी जे आहेत त्यांना जानेवारीचा पगार मिळण्याचा मार्ग आता रिकामा होणार आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि यामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकाऱ्यांनी वितरित अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामुळं या विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, निमसरकारी कर्मचारी जे आहेत, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना आता जानेवारीचा पगार जो आहे तो वेळेत मिळणार आहे. मात्र महागाई भत्ता 3% वाढ जी आहे ज्या प्रतीक्षित होती ती मात्र मिळणार नाही. ती पुढील महिन्यामध्ये त्या संदर्भातली बातमी आपल्याला येऊ शकते. त्या संदर्भातला शासन निर्णय फेब्रुवारी महिन्यामध्ये निघू शकतो आणि फेब्रुवारी महिन्यापासून महागाई भत्ता 53% वाढ जी आहे ती मिळू शकते. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.